राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी निवडणुकीत माघार घेत आपण तरुण पिढीला म्हणजेच पार्थ पवार यांना संधी देत असल्याचं सांगितल्यानं पार्थ मावळमधून लढतील हे आता जवळपास निश्चित झालं. आणि त्यानंतर आता मुलगा पार्थ पवारसाठी राष्ट्रवादीचे नेते आणि माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चांगलीच कंबर कसली आहे. अजित पवार यांनी पनवेलमध्ये कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आढावा घेतला. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पार्थ पवार यांनी आज आपल्या प्रचाराला सुरुवात केली. मावळमध्ये पार्थने प्रचाराचा नारळ फोडला. पार्थ पवार यांनी एकविरा देवीचं दर्शन घेऊन या प्रचाराला सुरुवात केली. दोन दृश्य आपण पाहतोय, एकीकडे वडिलांनी पनवेलमध्ये कार्यकर्त्यांची बैठक घेतली, म्हणजे अजित पवार यांनी बैठक घेतली, तर पार्थ पवार यांनी प्रचाराचा नारळ फोडलाय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.